त्यावेळेस ही जी लाईन तयार करण्यात आलेली आहे त्याच्या मागूनच यायचं आहे. ठीक आहे, हा जो अर्धा गोल केलेला आहे या अर्धा गोलच्या मागूनच यायचं आहे. जेव्हा तुम्ही इथे एंटर करताय, एंटर केल्यानंतर लक्षात ठेवायचं आहे की ही जी पाटी आहे या पाटीच्या आतूनच शॉटपुट फेकायचा असतो. जर तुमचा अंगठा जरी या पाटीच्या वर गेलेला आहे तर, किंवा ही पाटी तशी इथे होल केलेलं असतं आणि या पाटी इथे गाळलेली असते, त्यामुळे ती पाटी हलणार नाही इकडे तिकडे. पण याच्या वर जरी तुमचा पाय गेला तरी सुद्धा तो फाऊल आहे. कळलं? या शॉटपुट थ्रो झाल्यानंतर जर या लाईनच्या आतून इकडे बाहेर किंवा त्या बाजूला बाहेर जर गेला तो सुद्धा एक फाऊल आहे. त्यामुळे जसा शॉटपुट झाला इथं बॅलन्स करून ठेवा. बॅलन्स करून ठेवल्यानंतर मग परत यायचं आणि परत निघायचं, तिथून बाहेर निघायचं या लाईनच्या मागून, कुठूनही निघा, काही हरकत नाही. ठीक आहे, इथपर्यंत हा सर्कलचा आहे. हा सर्कल राहतो एक मीटर रेडियसचा. काय म्हणतात रेडियस?
त्रिज्या.
एवढा एवढा परिसर जो आहे तो एक मीटर आहे. ठीक आहे, तर त्यानुसार हा जो सर्कल आहे डायमीटर याचा दोन दोन मीटरचा असतो. ठीक आहे, त्यानुसार तेवढा राहील तो, एवढाच भरतीमध्ये सुद्धा राहील आणि तोच एक्झॅक्टली इथे सध्या तयार करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता शॉटपुट फेकायचा कसा त्याविषयी थोडी माहिती देतो. हा सध्या मुलींचा शॉटपुट आहे, लहान आहे, मुलांचा थोडा मोठा असतो. हा जो शॉटपुट आहे हा चार किलोचा असतो मुलींचा, सर्वांना माहिती असेल म्हणजे चार किलोचा असतो. आणि मुलांचा शॉटपुट जो आहे तो सात किलो दोनशे साठ ग्रामचा असतो. ठीक आहे, भरतीमध्ये शॉटपुट पकडायचा कसा, पकडण्याची पद्धत सर्वांची वेगळी आहे. कोणी फ्लॅट हाताने पकडतो, कोणी असं वर पकडतोय, कोणी अशा अर्धा अर्धा पकडतोय. तरी सुद्धा मला असं वाटतं जेव्हा तुमची मनगट जर सरळ राहिलं, मनगट जर सरळ राहिलं तर तुमचा शॉटपुट इझिली जाईल. पकडताना प्रयत्न करा की हे जे तीन बोटं आहेत या तीन बोटांचे हे जे खडे आहेत, हे जे खडे आहेत या खड्यांच्या वर असायला पाहिजे तुमचा शॉटपुट. ठीक आहे, बोटांनी त्याला टाईट पकडून ठेवा, करंगडी साईडने ठेवा आणि अंगठ्याने त्याला वर उचलून ठेवायचं आहे. ठीक आहे, याच अनुसार यात तुमची मनगट एकदम सरळ राहते. प्रयत्न करायचा तुमचा शॉटपुट तुमच्या खांद्याच्या लेवलला असायला पाहिजे, खांद्याच्या वर नाही गेला पाहिजे. भरपूरसे लोक असं मागून टाकतात, शॉटपुट असं खाली पडतो, तसं नको व्हायला पाहिजे. त्या कारणामुळे खांद्याच्या लेवलला ठेवा. ठीक आहे, लेवलला जर राहतो तर तो शॉटपुट इझिली वर जाऊ शकतो. ठीक आहे, उभं कसं राहायचं प्रयत्न करायचा. भरपूरशा लोकांची सवय आहे काहीतरी, आता मी नवीनच प्रकार पाहिलेला आहे तो असा हा प्रकार कधी चुकून करू नका. जर एखाद वेळ जर बोटांवर पडला किंवा काही झालं तर विनाकारण बोटं तुटण्याची वेळ हाताला फ्रॅक्चर होऊ शकतो. त्यामुळे सरळ पकडा, जेवढी मजबूत पकड होईल तेवढा इझिली शॉटपुट क्रॉस होईल, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, शॉटपुटसाठी उभं राहताना या अनुसार, आता जसं मी एक नॉर्मली सांगतोय त्या अनुसार भरपूरशी वेगवेगळी पद्धत आहे उभं राहण्याची. खाली, नंतर हा एक प्रकार आहे, नंतर भरपूरसे लोक अशा प्रकारे वाकून काय करतात. पण इझिली जर जे नवीन आहेत, जे ज्यांना माहिती नाही शॉटपुट विषयी काही, त्यांनी उभं राहताना फक्त पहिला दोन्ही पायावर उभं राहा. जेवढे तुमचे खांदे आहेत तेवढं तुमचं उभं राहण्याची पद्धत असायला पाहिजे. ठीक आहे, इथनं पूर्ण बॉडी वेट हा उजव्या पायावर द्यायचा आहे, डाव्या पायाचा फक्त अंगठा टच असायला पाहिजे खाली. ठीक आहे, पूर्ण बॉडी वेट जेव्हा तुम्ही इथे ठेवलेला आहे त्यानंतर शॉटपुट तुमचा कानाजवळ, कानाजवळ आल्यानंतर हात बिलकुल सरळ, हात हात सरळ हात ठेवण्यामागचं कारण म्हणजे तुमच्या शरीराचा बॅलन्स आहे हा इथे असायला पाहिजे. तराजूच्या दोन्ही बाजू असतात ना, एका बाजूला जर असं शॉर्टपुट हे जर पडलेला असला तर दुसरी बाजू वर उठलेली असते ना, त्याच अनुसार तुमच्या जर या बाजूला पडलेला साईड आहे तर या, याला असं तराजूसारखं वर ठेवायचं, हा बॅलन्ससाठी आहे. त्याच अनुसार जेव्हा तुम्ही शॉर्टपुट करताय तिथलं जेव्हा जंप करायचा आहे, जंप हा पूर्णपणे इथेपर्यंत येऊ द्या. इथेपर्यंत आल्यानंतर कमीत कमी त्याच्या पाच सेंटीमीटर जवळपास जागा मागे राहिली पाहिजे. कारण आहे त्याच्या मागचंही, हे इथं मागे राहते तेव्हा या अनुसार जेव्हा तुम्ही पलटताय तर त्याला टच होत नाही आणि तुमचा बॉडीचा बॅलन्स बाहेर जात नाही. समजा जर याला जर असं आन्सर टच झालं तर ऑब्व्हियसली तुमचा हा पाय पूर्णपणे टर्न होणार नाही आणि तुमचा बॉडी बॅलन्स बाहेर जाईल. कळतंय? तर त्यामुळे प्रयत्न करा नेहमीच की बॉडी बॅलन्स हा आतच राहिला पाहिजे आणि त्या पाठीपासून पाच सेंटीमीटर तुम्ही मागे राहिले पाहिजे. जास्तीत जास्त हा जो पंजा समोरचा असतो तो पाच सेंटीमीटर पर्यंत असतो, त्यामुळेच पाच सेंटीमीटर सांगतो. जर कोणाला मोठा असेल तर त्यांनी थोडं आणखी जास्त मागे राहा, हरकत नाही. ठीक आहे. शॉर्टपुट फेकताना प्रयत्न करायचा आहे, जेव्हा तुम्ही इथे येत आहे, इथे आल्यानंतर हे जे वाकलेली बॉडी आहे याला टर्न करायचं या अनुसार, असं पूर्णपणे टर्न झालं पाहिजे. कमरेपासून जेव्हा तुम्ही टर्न होत आहे तर त्या झटक्याने तुमचा शॉर्टपुट वर जाऊ शकतो. ठीक आहे का? फेकताना हा जो आहे झटक्याने असा हात वर न्यायचा आहे आणि तुमची जेवढी हाईट आहे त्याच्यापेक्षा कमीत कमी दीड ते दोन फीट उंचावर शॉर्टपुट जायला पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त जर जात आहे तर तो शॉर्टपुट खूप जास्त उंच जाऊन सरळ असा पडेल. जर खाली जर फेकला तर तो सरळ जाऊन असाच पडून जाईल. ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतो त्याच्या कारणामुळे सरळ खाली येऊन जाईल. बरोबर आहे. त्यानंतर जसा प्लेन उडतो त्या प्लेनच्या अनुसार त्याला सरळ द्यायचा आहे आणि त्यानंतर तो एका हाईटपर्यंत गेल्यानंतर ज्या जेव्हा त्याच्यातली एनर्जी संपते तेव्हा तो आपोआप खाली सांडणार पडणार आहे. ठीक आहे. याच अनुसार तुम्ही सर्वांनी शॉर्टपुट फेकत आहे. मी एकदा शॉर्टपुट सर्वांना फेकून दाखवतो, तुम्ही लक्ष द्या त्याच्याकडे. ठीक आहे. पकडू द्या. शॉर्टपुट उंचावर गेला पाहिजे, प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त गेला पाहिजे. ठीक आहे, चला, धन्यवाद.